सन दोन हजार पाचमध्ये सुरू झालेल्या या योजनेचे उद्दिष्ट गरीब आणि वंचित महिलांना संस्थात्मक प्रसूतीसाठी प्रोत्साहित करणे आहे. विशेषतः दारिद्र्य रेषेखालील तसेच अनुसूचित जाती जमातीतील महिलांना याचा मोठा लाभ झालेला आहे. प्रसूतीदरम्यान होणारा आर्थिक भार कमी करण्यासाठी ही योजना प्रभावी ठरलेली आहे. योजनेचा लाभ मिळवण्यासाठी प्रथमतः लाभार्थी ही भारताची नागरिक असावी व तिचे वय एकोणीस वर्षे पूर्ण असावे. ती दारिद्र्य रेषेखालील यादीत समाविष्ट असावी. प्रसूती सरकारी किंवा मान्यताप्राप्त आरोग्य संस्थेत झाल्यास लाभार्थी महिलेला ग्रामीण भागासाठी एक हजार चारशे व शहरी भागासाठी रुपये एक हजार थेट त्यांच्या बँक खात्यावर आर्थिक मदत दिली जाते. मंडळी, बी पी एल कुटुंबातील गर्भवती महिलांसाठी केंद्र सरकारने सुरू केलेली ही जननी सुरक्षा योजना अत्यंत महत्त्वाची योजना ठरलेली आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत राबवली जाणारी ही योजना ग्रामीण आणि शहरी भागातील महिलांना सुरक्षित प्रसूतीचा अनुभव देत आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.